हाक का मारीला तुम्ही आज या मावशीला, हाक का मारीला तुम्ही आज या मावशीला. कामना कामना मी येते ग जोडीला, कामना कामना मी येते ग जोडीला. हा नवरा ग माझा चावट भारी सोडेना, काही केल्या ऐकेना, काही केल्या ऐकेना, काही केल्या ऐकेना. हा नवरा ग माझा चावट भारी सोडेना, काही केल्या ऐकेना, काही केल्या ऐकेना, काही केल्या ऐकेना. हा साधा आली ती कानाला नाही फुरसत माझ्या कामाला, साधा आली ती कानाला नाही फुरसत माझ्या कामाला. कामना कामना मी येते ग जोडीला,
आली आली मावशी आली. काय रे?
आता मावशी आली का?
हे पहा, सन्माननीय आर्या कैलास पिरदनकर यांच्याकडून एकशे एक रुपये, तसेच कैलासवासी तुकाराम बाबू कदम यांच्या स्मरणार्थ सन्माननीय श्रद्धा सुनील कदम या श्रद्धा सुशील कदम यांच्याकडून एकशे एक रुपयाचं पारितोषिक आलंय. आम्ही मंडळ त्यांचे आभारी आहोत. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.
बाई बाई बाई, या म्हातारीचा म्हातारपणात नखरा तर बघा.
ए म्हातारी कोण?
हो.
म्हातारी कोण?
मावशी, मी बरोबर बघ, तू म्हातारीच आहे.
मी म्हातारी आहे?
हो.
नाही म्हणताय, नाही म्हणताय.
हो.
माझा नवरा नाही म्हणतोय त्याला बोला.
बरं राधे, एवढ्या घाई गडबडीत बोलायचं कारण तरी काय ग?
अगं मावशी, ते सगळं बाजूला ठेव.
ठेवलं.
मी काय म्हणते, तू म्हातारी, तुझा तो नवरा म्हातारा, तुम्ही दोघं काय हलवीत होतात ग?
काय म्हणते? ए, अगं तुझ्या काय जिभेला हाड? अगं दुसरं तिसरं काही नाही ग, माझा नवरा आणि मी की नाही रवीने ताक घुसवत होतो खालीवर खालीवर.
असं होय, मला काहीतरी वेगळं.
असं तुला काय वाटलं? तुला काहीतरी वेगळं कसं बघ, चावटच आहेस. अगं या पोरांना काय वाटेल? बरं मी काय म्हणते, कशासाठी बोलवलं तुला?
अगं आम्ही पोरीन विचार केलाय मथुरे बाजारी जाण्याचा.
मथुरे बाजारी जाण्याचा?
हो.
मग चालायला का?
ए मावशी, असं काय करतेस? तुला इथं कशासाठी बोलवलंय?
कशासाठी बोलवलंयस?
आम्हाला अगं मावशी, आम्हाला बाजारची वाट माहिती नाही ना, त्यासाठी तुला बोलवलंय.
अगं आग लागली तुझ्या तोंडाला. अगं तुला बाजारची वाट माहिती नाही म्हणून मला बोलवलं. मला वाटलं आपलं तुमच्या पुरींच्या संगतीला बोलवलं असेल. मी हिला बाजारची वाट माहिती नाही म्हणून बोलवलं नाही.
होय, म्हणूनच बोलवलंय. मग आग काय लागली तोंडाला बोलतेस? तुझ्या लागली असेल.
अंगावर कोणाची येतेस?
तुझ्या.
ए हिला सांगून ठेव, माझं डोकं गरम झालं ना तर हिला ह्यावत्याव करून टाकीन.
मावशी, माझं पण डोकं गरम झालं ना तर मी पण तुला ह्यावत्याव करून टाकी.
अगं हिला आवर घाल.
शांत का गं जरा. बरं ठीक आहे.
बरं मी काय म्हणते, बाजाराला निघालात, घेतलं काय नेसलं काय या लोकांना सांगाय नको, नाहीतर या लोकांना कळणार कसं तुम्ही काय काय घेतलंय काय काय नेसलंय ते.
सांगितलंच पाहिजे का? बरं ठीक आहे.
मग सांगा पो एक एकीने.
ऐकते मावशी, मिकीने बाई घेतलाय बघ खवा. ऐकतेस ना मावशी?
खवा
हो खवा. मिकीने बाई घेतलाय बघ खवा, नेसून आली बघ शाळून हवा.
कुणा कुणाला हवा खवा त्यांनी पहिला नंबर लावा. आता कोण? अगं बाई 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 बाई, चिमुरडी येते. अगे चिमुरडी पुढे.
मावशी ऐ, मावशी मावशी मावशी.
ए
तुझं इथं आम्हाला का नाही गरम तुला काय करायचं? मी मावशी आम्ही पण आहोत इथं, आम्ही काय पूजेला आलो का इथे? अगं पण अगं पण सगळ्यांना सांग ना तू, आम्ही पण आलोय ना तुझ्यासोबत. ए मावशी, तू काही मजा घ्यायला आलीस काय ग?
तुम्हाला काय हिने डोळ्या दिला मी?
अगं ए, मी पण मजा घ्यायला आले. अगं तू शांत हो.
अगं पण ती सांगते ना, तू कशाला मध्ये मध्ये वाचवा वाचवा करतेस?
अगं मावशी, तूच मला बोलतेस मला का नाहीत का नाहीत, आणि माझ्यावर ओरडतेस काय?
मग ती सांगते ना, लहान आहे ना ती, सांगू दे तिला, शांत बस.
मिकी नाही, मिकी नाही, मिकी नाही. अगं तुला काय सारखं काय बसलाय का? सारखं काय मिकी नाही मिकी नाही, एकदा सांग ना काय ते. हा मग सांग सांग.
तुझ्या आग लागली तोंडाला. अगं नुसतं दूध सांगायचं होतं तर एवढी मूर्ती.
मग ती मी म्हटलं काहीतरी मोठं काहीतरी सांगत. हम्म. अगे फटाकडे पुढे ये.
मावशी, आता मला सांग, मी चांगलं विचारते तुला, तू मला फटाकडी का बोलतेस ग?
काय सांग चांगले फटाकडी ते या पोरांना विचार. अगं तू माझी लाडकी आहेस ना, म्हणजे काय?
म्हणून फटाकडी. माझं एवढं सोन्यासारखं नाव आहे,
हा, मावशी ऑन फायर.
अगं मी लाडानं बोलते ग.
बरं ठीक आहे, मग मी सांगू काय घेतलं ते?
हा सांग सांग सांग.
अगं मावशी, मी किनेबाई घेतले ब लस्सी.
काय?
अगं मावशी, मी किनेबाई घेतले ब लस्सी.
ए आवाज कमी ठेवायचा, कळलं?
मग तुझा पण कमीच ठेवायचा. सांगते ना मी काय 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 करते.
हिला आवर.
ऐक ऐक, मी किनेबाई घेतले ब लस्सी. ऐकलास?
ऐकते.
मी किनेबाई घेतली लस्सी आणि नटून मग आली अशी तशी.
मुरटू नको, कमरेत मोडशील.
मावशी, काय म्हणून तू?
मुरटेस मुरटीस कशाला, कमरेत मोडशील म्हणून मारलं तुला. हो बाजूला.
बरं ठीक आहे.
माझ्या नादाला लागते, सांगून ठेव तिला, कळलं? ओ तुम्ही काय शांत?
मावशी, मी काय गडबड करू?
ए बाई तू काय गडबड करू नको, काय घेतलंस ते सांग या लोकांना.
ऐक तर, मी घेतलं तू.
तू बरं ठीक आहे.
हो ऐकतेस ना? मी घेतलं तू असताना खुलून दिसते का नाही माझं रूप?
अगं खरंच की ग, चांगली बत्तीशी दिसते.
मावशी.
ओ राधाबाई, अहो तुम्ही काय शांत?
मग काय उड्या मारू?
बोललीस वाकडं? अगं तुला या पुरींच्यात मी शानी समजत होते, वाकडत जातेस बघते तुझ्याकडे पण. काय घेतलंस ते सांग.
ऐक तर, मी घेतला माल भारी, मी घेतला माल भारी, मी राधा श्रीकृष्णाची शोभते ना एकच नारी.
अगं शोभतीस बघ. बरं चला तर बाजाराला उशीर. किती वाजवतोस, पोरी जमतील ना माझ्या.
हे पहा मावशीबाई, आर्य विकास चिले आणि अद्वय विनय चिले हे दोघे भाऊ. आर्य आता दहावीला, अद्वय म्हणतो दादाचे लग्न करायचे. अहो पण दादाचे प्रेम आहे मावशीवर. त्याचे म्हणणे असे आहे की मावशीने दादाचं नाव घ्यायचंय, म्हणजे आर्यचं नाव घ्यायचंय. मावशीबाई आर्य
आर्यरावाचे आहेत कुठे?
यांच्याकडून एकशे एकावन्न रुपयाचं पारितोषिक आलंय. आम्ही मंडळ त्यांचे आभारी आहोत.
अरे तुझं नरकांड चालू कर.
मावशीबाई आर्य.
आर्य होय, ऐका आर्यरावाचे आहेत कुठे दाखवा मला. कुठे आहे? वा वा वा. बरं ऐका नाव घेते.
ऐका हा, स्टीलच्या पातेलीत मटणाचा रस्सा, स्टीलच्या पातेलीत मटणाचा रस्सा. हो आर्यराव, या मावशीचं आधीच लग्न झालं, आता बोंबलत बसा.
मावशी, मी काय म्हणते, तू आता आम्हा पोरी पोरीना विचारलं तू कोणता ग माल घेतलास?
हा काय म्हणतेस? विचारलं. अगं मी म्हातारी, माझ्या म्हातारीचं काय कशात काय आणि फटक्यात पाय.
अगं मावशी, तुझा पाय साडीतच आहे ग.
अगं तशी म्हणायची पद्धत असते.
अगं पद्धत होय, मग तू कोणता माल घेतलास ते सांग की.
मग सांगू म्हणतेस?
हा मग
मी माल सांगते, पण तो तुम्ही ओळखायचा.
हा ठीक आहे.
हा ए तू पण ओळखायचा.
सांग तर.
ऐका, तुम्ही पण ऐका. मी बाई रात्री घातलं.
अगं मावशी, काय ग घातलं?
अगं कशाला मला तोंडावर पडते, जरा शांत बस. माल सांगते ना, ऐक जरा पूर्ण ऐक.
अगं माल सांगतेस होय, सांग सांग.
मी बाई रात्री घातलं, सकाळी हलवलं.
मावशी, काय हलवलं?
ऐक, मी बाई रात्री घातलं, सकाळी हलवलं आणि ते मी घेतलं.
अगं मावशी, काय घेतलं?
काय घेतलं काय मागा जाण्यावर शानपट्टी करताय ना, सांगा काय घेतलं ते.
अगं मावशी, आम्हाला समजत नाही, तू सांग, तू घेतलायस ना.
म्हणजे तू डोक्यावर पडलीस.
मावशी, तू पण भांडशील.
तुला समजत नाही बोललीस ना म्हणून बोलले.
मग त्यांना पण समजत नाही, त्यांना पण बोल ना मग काहीतरी, माझ्यावरच का भडकते?
असू दे, असू दे. तू लाडकी आहेस ना माझी, भांडू नको ग.
हा बरोबर बरोबर.
बरं तुम्हाला नाही ओळखता आलं होय?
नाही.
अगं मी रात्री घातलं, सकाळी हलवलं आणि ते मी घेतलं. अगं म्हणजे ताक घेतलंय बघ ताक.
असं होय, आम्हाला
मग तुम्हाला काय वाटलं?
आम्हाला काहीतरी वेगळंच वाटलं.
काहीतरी वेगळंच वाटलं.
कानपडा सुचू काय काय किची काहीतरी भलते वाटलं.
बस.
अगं ही पोरं आहेत ना जरा, अगं भान राखा, ही पोरं समोर बसली. बरं मी काय म्हणते, आता आपण बाजारात निघालो बरोबर ना?
हो निघालोय की. हो.
मग आता ही एवढी सगळी लोक बसलेत, यांना एक छानसा संदेश द्या.
हा बसलेत ना. पण मावशी, आधी मला सांग तू कोणता ग संदेश?
हा काय सांगू?
दुसरा कोणता की इथे कुठे बसलेला आहे त्यातलं मला ग. तुला कोणी मध्ये मध्ये यायला बोलावलंय? मी मावशीशी बोलत होती ना, तू कशाला आता आलीस? मग शोध हवा असेल तर. पण मी का शोधू, तू विचारायला का आलीस?
गप गप गप. अगं मी येलीत फटके आली तुझ्यावर नाही ती. अगं संदेश म्हणजे या लोकांना छानसा संदेश द्यायचा असतो बघ, म्हणजे विचार द्यायचा असतो.
अगं मावशी, मग असं सांग ना, तोंड काय दाबतेस?
मग तुला शांत बसायला काय आहे का नाही? जरा शांत बसशील?
मला नाही बसायला आवडत ग शांत.
हिचं तोंड म्हणजे कसं आहे माहितीये काय? हिचं तोंड म्हणजे गिरणीचा पट्टा, फटा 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 नुसता वाट.
तुला काय करायचं आहे? माझं तोंड मी हवं तेव्हा बोलीन.
ती बघ ऐकते काय बघ, तिला सांग.
ए काय ग तू सारखी मावशीची भांडत असतेस ग?
तुला काय करायचंय? तू कशाला आधी मध्ये मध्ये आलीस?
मग काय सारखं भांडतेस?
मग तुला काय करायचंय? मी भांडी नाही तर काय पण करीन.
हा काय
कर कर बघू, दाखव काय.
अगं तुला
मावशी, अगं हळू ना, मला काय पाडतेस काय आता खाली?
अगं मग शांत बस.
बरं ठीक आहे, सांगते मी, ऐक विचार.
तूच सांगतेस होय?
मग मी सांगते.
हम्म, मिरव आपली काय मी का सांगाव तुझ्या भोचक्या नागावर येते. हा मी तोंडाला मग
ऐक, आता सांगते ना. आई,
ऐकते.
कुणी करते माझ्यावर प्रेम, ऐकतेस ना?
कान फुटलेलं आहे माझे, ऐकते मी.
ऐक ऐक हा. कुणी करते माझ्यावर प्रेम?
अगं मी कोणला कोणला करशील? इथे किती जण आहेत बुवा?
मावशी, मी माझा विचार सांगते.
विचार सांगते बरं, सांग सांग.
हा विचार सांगते, ऐक हा.
हम्म, सांग.
कुणी करते माझ्यावर प्रेम, कुणी करते ह्या कलेवर प्रेम, ही आवड सर्वांचीच आहे, पण साथ आम्हाला तुमच्या टाळ्यांची आहे, टाळ्यांची आहे, टाळ्यांची आहे.
हम्म, आली मिरवून गेली, बरं झालं गेली ते. आता कोण? लाल परी मैदान कडी.
काय ग मावशी?
काय गे काय काय गे संदेश सांग.
ऐक तर मावशी, गळ्यात घातलं मी सोन्याचं पान, वयान आहे मी लहान. ऐकतेस ना मावशी?
तुझा आवाजाचं बटन कुठे आहे मला आधी सांग.
गळ्यात घातलं मी सोन्याचं पान, वयान आहे मी लहान. मग सा मावशी शाळेमध्ये दिसते की नाही छान?
खूपच छान. या तुम्ही या.
मॅडम आली.
आली. संदेश कोण सांगणार?
मी.
मग सांग लवकर.
ऐक तर, नवऱ्याच्या नवरीला हळद लागते उष्टी.
आधी मला सांगते. हा आलीस? अगं सांग ना आधी, तू इथे लग्न लावायला आलेस का या पूजेला आलेस?
तर तुला काय करायचं आहे?
पण तू नवऱ्याची नवरीला हळद कुठे लावायला आलीस तू?
अगं माझा विचार सांगते ना मी.
अगं विचार होय, सांग सांग.
झाली स्वतःची पाजून झाली का? आता शांत बस, शांत बस. बाई सांग तू.
नवऱ्याच्या नवरीला हळद लागते उष्टी, मावशी जोरात नको चालू, नाही तर सुटेल तुझी काष्टी.
अगं मेलीस, तुझ्यापेक्षा ही काहीतरी बरी आहे ग. काष्टीला तरी माझ्या हात घालत नाही. अगं कशी सुटल, काष्टी बांधलेली आहे.
पण मावशी, ती बरोबर बोलली, तू जोरात जोरात चालतीस ना आणि सारखी अंगावर येतेस.
तुला चांगली म्हटली म्हणजे याचा अर्थ असा नव्हे मला काही बोलशील, समजलं? शांत राहायचं. हा तर मी काय म्हणतो, हा चिमुरडी बाई या पुढे.
ऐ, नेसून आली मी नऊवारी साडी, यांच्या गला फुटलेली आली.
नऊवारी साडी नेसून आले, झेपते का?
झेपते झेपते म्हणूनच नेसून आले ना.
हो हो मला कळलंच नाही.
नेसून आली मी नऊवारी साडी, यांच्या गला फुटलेली आली.
कोणाच्या याच्या तू या म्हणायच्या.
यांच्या गलावर कुठली आली? मग सांग मावशी, हिरा दिसते की नाही मराठमोळी?
अस्सल मराठमोळी दिसतेस बघ. हो मागे. ओ राधाबाई, तुम्ही पण द्या एक संदेश.
गोकुळ नगरी झाली दंग पाहुणी कृष्णाची खोडी. गोकुळ नगरी झाली दंग पाहुणी कृष्णाची खोडी. यमुना तीरावर दिसे राधा कृष्णाची जोडी, राधा कृष्णाची जोडी.
खूप छान.
मला सांग.
आलीच
अगं मावशी, मी चांगलं सांगायला आले तुला.
माझ्या राशीला पुजलीच का?
अगं मावशी, चांगलं सांगते ना.
हं, सांग.
अगं मावशी, आम्ही पण संदेश दिलेला, आता तू पण इथे बसलेले आणि ह्या म्हाताऱ्या बाबांना एक चांगला संदेश दे.
दिलात म्हणजे काय डोळे दिले हा काय म्हातारा दिसतो?
अगं मावशी, आता मला सांग, तू म्हातारी, मग तेव्हा म्हातारीच झाले ना ग?
हं. अगं म्हातारी मेली शेवट इकडं बसले. हे तुला काय दिसेनाशी झाली?
अगं असू दे, हे पण म्हातारी व्हायला आलेत ना आता.
म्हातारे अगं दोन पोरं वाटू शकतो तू काय? अगं आता कोवळा पोर आहे तू बघ.
जाऊ दे, आता तू सांग यांना सगळ्यांना संदेश.
अगं हो, पण त्याच्यावर अन्याय करू नको.
सॉरी,
बाबा इकडे बसले ते बघ. बरं ऐका बाबा, संदेश सांगते. केसामध्ये मारते आबोलीचा गजरा.
काय पण बोलू नकोस.
काय झालं?
हे आता मला सांगा, हिनं मोगऱ्याचा माला आहे का आबोलीचा माला आहे?
डोक्यावर पडलेस?
मावशी, मी त्यांना विचारलं, तुला नाही बोलले.
मग डोक्यावर पडलेस का? अगं संदेश सांगते ना मी.
अगं संदेश होय हा, बरं दे दे.
केसामध्ये मारते आबोलीचा गजरा. इथे बसलेल्या बाबा तुम्हाला पण आणि इथे बसलेल्या माझ्या रसिकांना या मावशीचा मानाचा मुजरा, मानाचा मुजरा, मानाचा मुजरा. बरं मी काय म्हणते,
काय ग मावशी?
अगं हा समोर केवढा मोठा घाट दिसतोय बघ.
हो ग मावशी.
अगं मग हा चढायचा म्हटलं तुम्ही शृंगार केलात का?
अगं आम्ही घरीच करून आलो.
अगं काय घरी करून आलात? अगं सगळा शृंगार उतरलाय बघा.
अगं मावशी, आता परत केला पाहिजे का?
परत केला मग पाहिजे म्हणजे? अगं शृंगार तिथे केलाच पाहिजे.
मावशी, आता मी काय म्हणते, तू मला एक सांग, तू आपण शृंगार करायचा ना, पण त्याची सुरुवात कुठपासून करायची ग?
काय म्हणते? हा शृंगार करायचा. चांगला प्रश्न आहे, चांगला प्रश्न आहे. शृंगाराची सुरुवात कुठून करायची? पहिले दाढी काढायची, नंतर मिशी काढायची.
आता मला सांग, तू डोक्यावर पडलेस?
काय
अगं मावशी, मी पोरी दिसतो ना तुला?
मग तुम्ही पोरी आहात, मला माहिती आहे शृंगार कसा करायचा, मला काय विचारतीयस?
अगं मावशी, शांत हो की जरा.
अगं मग ही पोरगी आहे ना, मला काय विचारते? माझं आपलं मिलीचं निराळ आहे, पण शृंगार कसा करायचा हिला माहिती नाही.
अगं मग तू हळू बोल, तुला दम लागला की. मावशी, आमचे संदेश
तूच चांगली दिसतेस.
आता शृंगार करायचं म्हणजे लाली पावडर लावायची असते बघ असं.
असं होय. आता मी काय म्हणते, अगं मावशी तुला शृंगार करायला जमणार नाही.
काय म्हणते का?
अगं मावशी तुला नाचायला जमणार नाही ना ग.
मग तर इथं काय फुगड्या घालत होते?
अगं मावशी तुला नाचायला जमणार नाही ग.
मग तुझं म्हणणं काय आहे?
माझं म्हणणं काही नाही, तिच्या मनात काय मी सांगू सांगू तिने तुला जाडी बोलते.
काय आहे?
मावशी मावशी मला सांग, मी बोलले माझ्या तोंडाने जाडी आहे, पण तिच्या मनातच तसं आहे ना.
नाही बोलली ती.
पण मी मनातलं बाहेर काढलं कारण का मला चांगलीच माहिती ती कशी आहे ती.
तिच्या मनात तू कसं ओळखलंस? अगं पण तिच्या मनात तू कसं ओळखलंस?
येतं मला ओळखता.
ओळखतं बिळखतं काय नाही, तू तुझ्या मनातलं सांगितलंय.
हा मावशी बरोबर बोललीस तू.
हिला शांत कर.
अगं तुम्ही कोणीच नका ना भांडू. मावशी आता मी काय म्हणते, भांडण नाही.
तूच म्हणतेस मगा त्यांना, मी काय सुद्धा म्हणत नाहीये.
अगं मावशी मला तसं बोलायची सवय आणि मला बडबड करायची पण सवय आहे.
बोल काय ते एकदाची मोकळी हो. हा
मला बडबड करायची पण सवय, असं तू बोलतेस ना.
हम्म
हा मी काय म्हणते, तुला शृंगार करायला जमेल, तुला नाचायला जमेल असं तू बोलतेस हा, पण तू एक छानसं गाणं म्हण ना, आम्ही शृंगार करतो.
हा असं म्हणतेस होय?
हो.
बरं ठीक आहे, मी गाणं म्हणते, तुम्ही शृंगार करा. सयानो ग सयानो, सयानो ग सयानो, आज शृंगार सजलाय भारी, आज शृंगार सजलाय भारी. दही दूध घेऊन घागरी ग जाऊ मथुरेच्या बाजारी, दही दूध घेऊन घागरी ग जाऊ मथुरेच्या बाजारी.
पोरी पोरी मिळून जाऊ चला, मथुरेचा बाजार करू चला. पोरी पोरी मिळून जाऊ चला, मथुरेचा बाजार करू चला.
सयानो ग सयानो, सयानो ग सयानो, आज शृंगार सजलाय भारी, आज शृंगार सजलाय भारी. दही दूध घेऊन घागरी ग जाऊ मथुरेच्या बाजारी, दही दूध घेऊन घागरी ग जाऊ मथुरेच्या बाजारी.
पोरी पोरी मिळून जाऊ चला, मथुरेचा बाजार करू चला. पोरी पोरी मिळून जाऊ चला, मथुरेचा बाजार करू चला.
ए आज नैनी कुंकू कपाळी, शोभे राधा ही गवळण न्यारी.
शोभे राधा ही गवळण न्यारी, शोभे राधा ही गवळण न्यारी.
पिंडी चमचम करती ही भारी, शोभे मोत्यांची नथ ही भारी.
शोभे मोत्याची नथई भारी, शोभे मोत्याची नथई भारी.
हिरा तारा राग चंद्रा, हिरा तारा राग चंद्रा, चला जाऊ चला लवकरी, चला जाऊ चला लवकरी. दही दूध घेऊन घागरी ग जाऊ मथुरेच्या बाजारी. दही दूध घेऊन घागरी ग जाऊ मथुरेच्या बाजारी.
पोरी पोरी मिळून जाऊ चला, मथुरेचा बाजार करू चला. पोरी पोरी मिळून जाऊ चला, मथुरेचा बाजार करू चला.
ए हे विनी फणी तिघा आवरुनी, आली लाली ती गोऱ्या गाली.
आली लाली ती गोऱ्या गाली, आली लाली ती गोऱ्या गाली.
पैंजण पायी ती सोनेरी, शोभे गवळ्याची नोर देखणी, शोभे गवळ्याची नार देखणी.
शोभे गवळ्याची नार देखणी.
चला आवरा गाई करा, चला आवरा गाई करा, चला जाऊ चला लवकरी, चला जाऊ चला लवकरी. दही दूध घेऊन घागरी ग जाऊ मथुरेच्या बाजारी. दही दूध घेऊन घागरी ग जाऊ मथुरेच्या बाजारी.
पोरी पोरी मिळून जाऊ चला, मथुरेचा बाजार करू चला. पोरी पोरी मिळून जाऊ चला, मथुरेचा बाजार करू चला.